वक्त उसी की कदर करता है असा अजित पवारांचं काम आहे. आम्ही अजित पवारांना उगाच मानत नाही. अजित पवार यांच्यावर आंधळं प्रेम केलं आहे, कारण माणसात धमक आहे काम करायची. अजित दादांची प्रशासनावर पकड आहे. सकाळी सात वाजेपासून काम करतात. मी अजूनपर्यंत दादा झोपले आहे असं ऐकलं नाही. दादा झोपले आहेत, थकून आले आहेत, उशीर झाला आहे असं माझ्या एवढ्या दिवसांच्या राजकारणात मी अजूनपर्यंत ऐकलं नाही. तर अशा माणसांच्या हातात नेतृत्व केलं, महाराष्ट्राची प्रगती झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळेच एक एक ना एक दिवस तरी अजितदादा राज्याचे मुख्यमंत्री होणार आहे, असे वक्तव्य आज दिनांक एकोणतीस मे रोजी दुपारी पाच वाजता जळगाव अमळनेर येथील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी यावेळी केले आहे. या संदर्भात बाबासाहेब पाटील नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
तुम्ही वेळेवर कार्यक्रम करा. जपानमध्ये लिहिलं होतं तिथं सगळ्यात त्या वर्षामध्ये रेल्वे लेट कोणती आली तर तिथं रेकॉर्ड होतं नऊ सेकंद. किती? नऊ सेकंद. तिथे विचारलं तर ते म्हणले टू मच झालं, टू मच, खूप उशीर झाला. प्रगती उभं होत नाही. ज्यांना जो वक्त की कदर करताय वक्त उसकी कदर करताय. म्हणून आमचे अजितदादा पवार साहेबांचं काम हेच आहे. आम्ही दादाला उभं मानलो नाही, आंधळं प्रेम केलं नाही आम्ही. त्या माणसात धमक आहे काम करायची, प्रशासनावर पकड आहे. सातला म्हणजे सातला ते लोक दादा बसतात. मी अजून दादा झोपलेत ऐकले अनिल पाटील साहेब, तुम्ही ऐकलं का सांगा. पकड पुढाऱ्याशी माझा संबंध आहे. माझे चाळीस वर्षे या क्षेत्रामध्ये गेले. दादा झोपलेत, थकून आले, उशीर झालाय कधीच नाही. मग अशा माणसाच्या हातात जर नेतृत्व गेलं तर महाराष्ट्राची प्रगती झाल्याशिवाय राहत नाही. आणि एक ना एक दिवस राज्याचा मुख्यमंत्री दादा होणार आहे. आम्ही अनिल पाटलांनी निर्णय उभं घेतला नाही. आणि जपाव कार्यकर्त्याला कसं ते दादा कोणी शिकावं. जीव लावला ना, जीव जाईपर्यंत दादा प्रेम करणारा माणूस आहे, त्या माणसाला टॅग करणारा माणूस. हे समाजाला ओळखलं पाहिजे. राज्याची सगळी माहिती आहे. पुणे जिल्ह्यामध्ये कुणाची ताकद आहे, कोणता व्यवसाय चालणार आहे, कोणत्या बँकेला काय मदत करायची आहे, पुणे भागामध्ये इरिगेशनची गरज आहे, पुणे भागामध्ये लाईटची गरज आहे. आज तुमच्याकडे आलोय बघतोय मी, सौर ऊर्जेचं काम कुठं दिसत नाही. आमच्याकडे एवढा मोठा धिंगाणा चालू आहे, कामं सुरू केलीत लोकांनी. आपलं तर नशीबवान, भारत देश म्हणजे खूप नशीबवान आहे. आपल्याला नैसर्गिक इथं एवढी मोठी शक्ती मिळते आपल्याला. आज सरकारने अनेक निर्णय घेतले, चालू केले का, कुठेही मला फार काही दिसणार गेले. आणि उन्हाळा तुमच्याकडे आहे. प्रत्येक माझ्या घरावर मी स्वतः बसले, माझ्या पेट्रोल पंपावर बसले.
आपल्याला बाहेरचे वीज घेऊन आपल्याला परवडणार नाही. बँकेला देखील सेठजी तुमचे तुमचे बसवून घ्या सौर ऊर्जा, शाळेला सगळ्यांनी सौर ऊर्जा निर्माण करा. ही उपलब्धी जी आपल्याला निसर्गाने दिली ती आपल्याला करायची आहे. आणि म्हणून मला यायचं होतं की शंभर वर्ष साधी गोष्ट आहे, सांगितलं आम्ही पडतात दाखवलं आम्हाला ह्या लोकांनी. ह्यांच्या डॉक्युमेंटरीमध्ये खूप पक्के केले लोक. आधीच मारवाडी, मारवाडी जैन आहे ना, हा महेश्वरी म्हणजे मारवाडीच की. ह्यांच्याकडून धंदा कसा करायचा शिका. मन आहे आमच्याकडे. त्या गावात तीन वस्तू नसल्या तर रवली म्हण, गावाला नदी नसली तर रवली, कोमटी समाज म्हणजे आमच्याकडे व्यापार करणार तो नसला तर रवली, आणि मारवाडी नसलं तर गावात रवली. मग हे लोक शंभर वर्षापासून इथं काम करतात. त्या माणसाला खूप दूरदृष्टी आहे, त्यांनी बापाचं अनुकरण केलंय. आता शेठजी काळजी करू नका, कधी माझ्याकडे या, माझी तुम्हाला पतसंस्था दाखवतो. दीडशे कोटीचे डिपॉझिट मी बंद केले डिपॉझिट घ्यायचे, कारण द्यायचं कर्ज कुणाला. आता माझी स्वतःची डेअरी आहे. आज तरुणाला आम्हाला चांगल्या प्रकारचं दूध द्यायची जबाबदारी आमची आहे. लोक मिलावट करायला लागले, प्रामाणिकपणा इथं आहे आमचा. आम्ही जे काम करतो ते चांगलं काम केलं पाहिजे आणि लोकांनी क्वालिटी माल दिला पाहिजे.